येळावीत गायीचे वीज रक्षा विसर्जन आणि उत्तरकार्य विधी, घरच्या सदस्याप्रमाणे विधिवत कार्यक्रम. तासगाव तालुक्यातील YELAVI येथील अच्युत भाऊ पाटील यांच्या राणी नावाच्या गायीच्या मृत्यूनंतर दफन, रक्षाविसर्जन आणि उत्तरकार्य विधी करण्यात आले. हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. YELAVI येथील अच्युत भाऊ यांनी गेल्या वीस वर्षांपासून पाळलेल्या गायीला आपल्या घरच्या सदस्याप्रमाणे वागणूक दिली होती आणि गायीने सुद्धा मालकाच्या प्रेमाला चांगली साथ दिली होती. मालक आणि गायीचे संबंध दृढ होत गेले. घरच्या सदस्याप्रमाणे दिलेली वागणूक, प्रेम, माया मिळालेला जिव्हाळा परिसरातील व्यक्तींना परिचित होता. एक फक्त आपल्याच मालकांच्या गाडीचा आवाज ऐकू आला की गाय हमरत होती. मंगळवारी सकाळी अकराच्या दरम्यान गायीचा मृत्यू झाला. अच्युत भाऊ पाटील यांनी आपल्या शेतात गायीची ओटी भरून दफन केलं. शुक्रवारी प्र प्रतिम पूजन आणि विधिवत पूजा केली. उत्तरकार्य विधीनिमित्त भजन आयोजित केले होते. ब्युरो रिपोर्ट S B N मराठीसाठी प्रशांत सावंत, YELAVI.